नमस्कार, मी विश्वास दसाळ. भोकरदन नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये सध्या संपूर्ण शहरामध्ये वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे पक्ष निवडणुकीत आहेत, मैदानात रिंग निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. काही काही ठराविक मतदारसंघामध्ये कोण काय करणार, कोण काय करणार असे नगरसेवक मी आपल्यासोबत अ, घेतलेले आहेत. आपल्यासोबत प्रभाग क्रमांक दहा भारतीय जनता पार्टीचे दोन नगरसेवक आपल्या अ, उमेदवार, नगरसेवक पदाचे उमेदवार आपल्यासोबत आहेत. ते नेमकं आपल्या प्रभागात काय करणार आहेत आणि नगरसेवकांनी नेमकं काय काम करावं लागतं हे मी त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. काय एकंदरीत अ, तुमचा प्रभागामध्ये आरोग्याविषयी काय करणार तुम्ही निवडून आल्यावर?
स्वच्छतेची सगळी मोहीम आम्ही रा राबवणार आहे आणि अ, कचरा असो, पाणी असो, नाल्यांची सुविधा, सगळं आरोग्याच्याकडे लक्ष देऊन आणि असे काही प्लॉट असतात रिकामे, तिथं कचरा घाण अ, वगैरे पडलेले असले त्याच्याकडे दक्षता देऊ आणि सगळ्याच अ, असं लक्ष देऊनच सगळं काम करणार आहे आम्ही.
बरं, अ, सगळ्यात मेन पाणी प्रश्न असतो, ते कसं हँडल करसाल तुम्ही?
पाणी प्रश्न असा आहे की आम्ही अ, शेवटच्या घरापर्यंत लक्ष देऊन त्यांना विचारपूस करून घराघरापर्यंत पाण्याची व्यवस्था आहे की नाही हे सगळं बघणार आहे.
बरं, काही भागामध्ये काय होते, अ, पाणी जेव्हा येतं तर अशुद्ध पाणी येतं, त्यासाठी कसं प्रयत्न करणार?
पहिले तर आम्ही हे बघणार आहे की हे पाणी शुद्ध आहे की अशुद्ध आहे, आपल्या आरोग्यासाठी घातक आहे की कसं आहे ते बघणार आहे आणि नंतर मग त्याची दक्षता घेऊन सोडणार आहे पाणी आम्ही.
बरं, अ, सोपा एक प्रश्न आहे. या शहरामध्ये ब बरेचसे महिला बचत गट चालतात, त्यांना कोणी प्राधान्य देत नाही, त्यासाठी काय प्रयत्न करणार?
नाही, आम्ही आता सगळ्या महिलांचं बचत गटात सगळ्याला विचारपूस करून त्यांना का एक असा मोठा उद्योग अ, सगळं महिलांसाठी उद्योग अ, करू बचत गटाचे आणि काही निधी असते त्यांची ती सगळं हे करून त्यांच्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
अ, हे अ, भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक दहाच्या महिला उमेदवार लताताई शंकरराव सपकाळ होते. आपल्यासोबत अ, प्रभाग क्रमांक भारतीय जनता पार्टीचे प्रभाग दहाचे उमेदवार आहेत राजाराम सहाणे. अ, काय तुमचा अजेंडा असणार आहेत आणि कशा पद्धतीने कामं करसाल?
आमच्या शहरामध्ये आता काय अ, जे समजा वृ- वयोवृद्ध जे मंडळी असतात, महिला पुरुष यांच्यासाठी एक तर फिरण्यासाठी जागा नाही आहे. जर आम्हाला समजा शासकीय जागा उपलब्ध झाली भोकरदन शहरामध्ये तर आम्ही त्यांच्यासाठी एक नाना नानी पार्क तयार करणार आहे.
हं.
की जेणेकरून त्यांना फिरण्याची कोणती अडचण येणार नाही किंवा समजा जे भटके कुत्रे हे ते जो त्रास होतो तो त्रास होणार नाही आणि त्यांना त्यां थोडा एकांत मिळेल.
तर एकंदरीत युवकासाठी काय अजेंडा असणार आहे?
युवकासाठी अजेंडा असा आहे की आपल्या भोकरदन शहरामध्ये एक तर युवकांसाठी ओपन जिम नाही आहे. परत जे उच्च शिक्षित जे मुलं असतात त्यांच्यासाठी लॅब लॅब पण नाही आहे चांगली व्यवस्थित, सरकारी लॅब नाही आहे.
सरकारी लेवल.
तर आमचं आता इथं भोकरदन शहरामध्ये लॅबचं काम चालू आहे बघा, बंगल्यावर जिल्हा जिल्हा परिषद आहे ना तिथं लॅबचं काम चालू आहे. आणि पुरुषांसाठी मुलांसाठी अजून ते क्रीडांगण नाही का तिथं आम्ही ओपन जिमची आमची तयारी चालू आहे, आपण तिथं ओपन जिम आपण करणार आहे.
बरं, या शहरामध्ये अनेक ग्रामीण भागातून आणि शहरातले जे काही श शासकीय नोकरी लागाव यासाठी बरेच प्रयत्न करतात, त्यासाठी काय कराल?
त्यांच्यासाठी काय त्या एखादे लॅब चांगल्यापैकी उघडून समजा त्यांचा अभ्यास वगैरे चांगला व्यवस्थित होईल अशा ठिकाणी त्यांना समजा संभाजीनगरच्या ठिकाणी जाणं पडणार नाही, त्यांचं काम इथं होईल समजा ती सुविधा इथं त्यांना आपण उपलब्ध देण्याचा प्रयत्न करू.
बरं, तुमच्याकडं सध्या तुम्ही सत्ताधारी पक्षाचे उमेदवार आहे, आमदार संतोष दानवेच्या माध्यमातून काय कामं करू शकाल तुम्ही?
आमदार साहेबाच्या आणि दादाच्या माध्यमातून भोकरदन शहरामध्ये खूप काही करण्यासारखं आहे आणि तेच भोकरदन शहराचा विकास करू शकतात. कारण की आपण पाहिलं असेल आता भाऊ आमदार आहे पण त्यांना पूर्ण दोन तालुक्यास पाहावं लागतं आणि इथली जी नगर परिषद आहे हे काँग्रेसच्या ताब्यात असल्यामुळं तर त्यांना एनओसीची अडचण येते. तर भाऊच्या माध्यमातून आपण समजा आता सांस्कृतिक जे सभागृह आहे त्याचं पण इथं आपण भाऊच्या माध्यमातून काम करणार आहे.
नाही, सरकारच्या ज्या योजना आहे सरकारच्या, ते तुम्ही जनतेपर्यंत शहरातले जे छोटे मोठे व्यावसायिक असत किंवा नागरिक असत यांना तुम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करणार?
हो, आम्ही काय करणार समजा बचत गटाचा इथं सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की बचत गटा आपल्या इथं खूप स्थापन झालेली आहे, पण त्यांना जशी पाहिजे तशी माहिती कोणी पुरवत नाही आणि त्यांना समजा आर्थिक सहाय्य करत नाही किंवा बचत व्यवसाय कसा उभा राहावा हे करत नाही. आम्ही त्याच्यासाठी इथं प्रशिक्षण प्रशिक्षण घेणार, त्यांना माहिती देणार.
मग ते व्यवसाय त्यांना उभं राहण्यासाठी आमदार स्थानिक काही फंड असतो आमदार महोदयांना, तो वापरून त्यांना रोजगार उपलब्ध करून द्याल?
हो, त्यांच्या त्यांचा आम्ही थोडा रोज रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार आहे आम्ही आमदार साहेबांच्या मार्फत.
तर हे होते प्रभाग क्रमांक दहाचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार. यांनी शहरात कोणत्या पद्धतीनं कसे काम करायचं आणि युवकासाठी, वयोवृद्धासाठी, या शहरातल्या जे काही युवक आहे, युवती आहेत जे शासकीय नोकरीसाठी प्रयत्न करतात अशासाठी लॅब आणि महिला बचत गटासाठी रोजगार निर्मिती करणार असल्याचं दोन्ही उमेदवारांनी आपल्याला सांगितलेलं आहे. मराठवाडा मीडिया, मी विश्वास दसाळ, भोकरदन.